आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. मार्च महिना संपून चोवीस दिवस झाले, म्हणजे जवळपास एक महिना झाला, तरीसुद्धा अजून मार्च महिन्याचे मानधन अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर जमा झालेले नाही. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मार्च महिन्याचे मानधन थकवले आहे. तुटपुंजा मानधनावर काम करणारी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावरती उपासमारीची वेळ या सरकारने आणलेली आहे. बऱ्याच महिलांचा संसाराचा गाडा या अंगणवाडीच्या नोकरीवर चालतो, पण मानधन वेळेवर न मिळाल्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना अनेक संकटाचा सामना करावा लागत आहे. तर मानधन कधी मिळणार, कशामुळे मानधन अडकलेलं आहे, याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच अंगणवाडीचे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. तर चला पाहूया अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मार्च महिन्याचे मानधन कधी मिळणार आहे. राज्यातील महिलांना अनेक योजनांचे आमिष दाखवून महायुतीचे सरकार सत्तेवर आलं, पण अद्यापही काही महत्त्वाचे प्रश्न मार्गी लागलेले नाहीत. यात राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे. महायुतीच्या महत्त्वाच्या लाडकी बहीण योजनेवेळी याच अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडत कोटींच्या बाहेर अर्ज भरले आहेत. पण आता याच योजनेमुळे त्यांच्या मानधनावर कात्री येताना दिसत आहे. राज्यातील तब्बल दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च महिन्याचे मानधन रखडले आहे. यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ या सरकार सरकारमुळे आलेली आहे. राज्यात सुरू असणाऱ्या लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर भर पडल्याची चर्चा सुरू आहे. यामुळे इतर योजना आणि विभागांच्या निधीला अजित पवार यांच्या अर्थ खात्याकडून कात्री लावली जात आहे. यात आता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचा देखील समावेश झाल्याचे म्हणावे लागेल. सरकारने तब्बल दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च महिन्याचे मानधन थकवले आहे. यामुळे आता आम्ही जगायचे कसे असा प्रश्न अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत असून त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमार्फत सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचारी ग्रामीण, आदिवासी व नागरिक क्षेत्रामध्ये आपले कर्तव्य बजावत आहेत. अंगणवाडी सेविकांना दरमहा तेरा हजार रुपये तर मदतनीस यांना सात हजार रुपये मानधन दिले जाते. पण आता जगण्याचे एकमात्र साधन असणारी ही छोटीशी रक्कमही सरकारला देण्यास जमत नसल्याचे समोर येत आहे.
या अंगणवाडी सेविकांना मिळणारे मानधन दरमहा त्यांच्या प्रपंचात खर्च होत असतो, पण आता हेच मानधन न मिळाल्यामुळे अंगणवाडी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. अंगणवाडी सेविकांना मोबाईलचा recharge, T A D A व योजनेच्या कामासाठी स्वतःचे पैसे खर्च करावे लागत आहेत. अशा परिस्थितीमध्ये वाढत्या महागाईचे संकट झेलत गरीब कुटुंबातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वेळेवर न मिळाल्यामुळे जगणे मुश्किल झाले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरवर्षी मार्च आणि एप्रिलच्या मानधनाची वाट बघावी लागते, म्हणून सरकारने त्यांच्या मानधनाचा निधी वेळेवर द्यावा अशी अपेक्षा अंगणवाडी सेविकांकडून केली जात आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधन लवकर मिळावं यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीकडून पत्राद्वारे देखील मागणी करण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मार्च महिन्याचं मानधन त्यांच्या खात्यावरती जमा होईल किंवा मार्च आणि एप्रिल या दोन्ही महिन्याचं एकदम मानधन त्यांच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या खात्यावरती जमा होईल. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून हा व्हिडिओ सरकारपर्यंत गेला पाहिजे आणि सरकारलाही समजलं पाहिजे, त्यांनाही कळालं पाहिजे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधन त्यांचं जे मानधन आहे त्यांचं मानधन वेळेवर की आपण केलं पाहिजे. एकतर त्यांना तुटपुंज मानधन आहे, तेरा हजार रुपये फक्त त्यांना मानधन मिळतं आणि ते जर मानधन त्यांना वेळेवर मिळत नसल्यामुळे नसेल तर त्यांच्या संसाराचा गाडा कसा चालेल हे सरकारला कळालं पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण शेअर करावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवावा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.